निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले अमुचे काही तर क्षमा असावी. आनंद झाला होता तू येताना, आता डोळे भरून आले तुला पाहून जाताना. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असे साकडे घालत लाडक्या बाप्पाला साक्री शहरातून निरोप देण्यात आला. रात्री 12 वाजून 20 मिनिटांनी सर्व मिरवणुका शांततेत पार पडल्या. मिरवणुकीत DYSP Sanjay बांबळसह सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांच्यासह SRP पथक, RCP पथकासह साक्री पोलीस स्टेशनचे कर्मचारी व महिला कर्मचारी, होमगार्डसह पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सर्व गणेश भक्तांनी वाजत गाजत बँड पथकांच्या तालावर थिरकत फटाक्यांची आतिषबाजी करत बाप्पाला निरोप देण्यात आला. गणेश भक्तांनी गेल्या 10 दिवसांपासून विविध संकल्पना राबवत व भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन केल्याने स्वर्गीय बाबा पाटील यांच्या स्मरणार्थ युवा टीमकडून व भारतीय जनता पार्टीचे नामदार जयकुमार रावल युवा मंचाकडून सर्व गणेश भक्तांना मानाची भेट देण्यात आली. मिरवणूक बघण्यासाठी साक्री शहरातील व तालुक्यातील भक्तांची अलोट गर्दी दिसून आली. गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून साक्री पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक नाही, तरी देखील सर्व मिरवणुका शांततेत व उत्साहात पार पाडण्यात साक्री पोलीस स्टेशनचे कर्मचारी कौतुकास पात्र ठरले आहेत. यात उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळ यांच्याकडे 5 पोलीस स्टेशनची जबाबदारी होती, तरी देखील साक्री शहरात मिरवणुकीच्या ठिकाणी खडा पहारा देताना दिसून आले. क्रमाक्रमाने सर्व मिरवणुका उत्साहात पार पडल्या व कान नदी, शेवाळी धरण, अक्कलपाडा धरणाकडे विसर्जनासाठी मार्गस्थ झाले. या सर्व उत्साहात साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी, SRP team, RCP team, home guard team, वीज वितरण विभागाचे कर्मचारी, साक्री नगरपंचायतीचे कर्मचारींसह सर्व गणेश भक्तांनी आपापली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडली. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.